नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रेखा. सर्वप्रथम माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा. व्हॅलेंटाईन डेचा सीझन सुरू होत आहे. व्हॅलेंटाईन डे म्हणलं की गुलाब, गुलाब आणि व्हॅलेंटाईन डे यांचं एक अतूट असं नातं आहे. आणि हाच गुलाब तयार कसा होतो आणि निर्यात कसा होतो, तर याची माहिती जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील सिद्धार्थ फ्लोरा या ठिकाणी. तर माझ्यासोबत आहे सिद्धार्थ फ्लोराचे व्यवस्थापक PR Jambhale साहेब. नमस्कार सर, सर्वप्रथम तुम्हाला व्हॅलेंटाईन डेच्या Satark Maharashtra चॅनलच्या या टीमकडून हार्दिक अशा शुभेच्छा. व्हॅलेंटाईन डे म्हणजे की गुलाब, आणि गुलाब आणि व्हॅलेंटाईन डे याचं एक अतूट असं नातं आहे. आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मुला मुलींच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो द्विगुणित करण्याचा खऱ्या अर्थाने जे काम करत आहे ते तुम्ही करत आहात. या व्हॅलेंटाईन डेची पूर्वतयारी म्हणून तुम्ही हे जे गुलाब उत्पादन आहे त्याच्या उत्पादनापासून निर्यातीपर्यंतचा प्रवास कसा आहे?
सर्वप्रथम धन्यवाद मॅडम. माझं नाव पोपट जांभळे. मी सिद्धार्थ फ्लोरा आंबळे येथे व्यवस्थापक म्हणून काम करतो. व्हॅलेंटाईन डे जरी 14 फेब्रुवारीला असला तरी सर्व शेतकरी बांधवांना त्याची तयारी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून करावी लागते. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून त्याची छाटणी, त्याची बेंडिंग, त्यानंतर त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रोग किडीपासून संरक्षण करणे, त्याचं खत व्यवस्थापन, त्यानंतर 25 जानेवारीपासून त्याची काढणी चालू होते. आणि ज्या कंपन्या एक्सपोर्ट करतात तर शेतकरी 25 जानेवारी ते 6-7 फेब्रुवारीपर्यंत एक्सपोर्टसाठी फुलं देतात. यावर्षी जे एक्सपोर्ट कंपन्या करतात त्यांनी फुलांना म्हणजे त्याच्या लांबीनुसार रेट असतात. 60 सेंटीमीटरला 15 रुपये, 50 सेंटीमीटरला 14 रुपये आणि 40 सेंटीमीटरला 8 ते 10 रुपये असे रेट. आणि आत्तापर्यंतचे सर्वात चांगले रेट आहेत. कारण की जे डोमेस्टिक मार्केट आहे दिल्ली किंवा अनेक बाकीच्या राज्यांमध्ये, त्या ठिकाणी लग्नसराईमुळं फुलांना पण रेट आहेत. म्हणजे साधारणपणे 250 ते 300 रुपये असे सरासरी रेट शेतकऱ्यांना मिळतात. आणि नोव्हेंबर ते फेब्रुवारी या 4 महिन्यामध्ये थंडीचं वातावरण चांगलं असल्यामुळे गुलाबाला पोषक वातावरण आहे, त्यामुळे क्वालिटी पण चांगली असते, त्यामुळे दर पण चांगले मिळतात. <clears throat> 7 February ते 14 फेब्रुवारी, 7 पासून रोज डे ते 14 फेब्रुवारीपर्यंत लाल फुलाला जास्त मागणी असते. आणि आम्ही साधारणपणे 8 फेब्रुवारी ते 12-13 फेब्रुवारीपर्यंत जी फुलं जे निघतील ते आम्ही डोमेस्टिक मार्केटला पाठवतो. दिल्ली प्रमाणे अनेक राज्यांमध्ये पण आम्ही पाठवतो. समजा लखनौ असेल, पटना आहे, नंतर इंदोर आहे, भोपाळ आहे, अनेक वेगवेगळ्या शहरांमध्ये माल जातो. <clears throat> त्या व्हॅलेंटाईन डे मुळं जे मावळामध्ये जे शेतकरी आहेत, समजा आंधर मावळ असेल, पवन मावळ असेल, नाणे मावळ, बरेच शेतकऱ्यांनी हळूहळू एक एक शेतकरी 10 गुंठे 20 गुंठे असं करत काही काही शेतकऱ्यांची तर 5-5 एकर शेती झाली. आणि हे वर्षभर एक 12 महिने असतात, तर पावसाळ्याचे दिवस थोडा खर्च निघतो आणि बाकीचे 6-7 महिने आहेत, नोव्हेंबर ते फेब्रुवारी आणि लग्न सराई मे जून वगैरे, तर त्यामध्ये चांगले पैसे मिळतात. तर बरेचसे शेतकरी आता एकामेकांचं पाहून करायला लागले आहेत. तरी मला शेतकरी बांधवांना एवढं सांगायचं की आपण जे काही खतं वगैरे देतो किंवा जे काही पीक व्यवस्थापनासाठी इन्सेक्टिसाइड वापरतो, तर त्याचा योग्य वापर केला पाहिजे, जेणेकरून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ती सुपीक जमीनच गेली पाहिजे. त्यामुळं खतं आणि इन्सेक्टिसाइडचा वापर करताना योग्य प्रमाणात केला पाहिजे. आणि शेतकरी हा व्हॅलेंटाईन डे जरी युरोपियन संस्कृतीत असला तरी त्यामुळं आपल्या मावळातील शेतकरी असतील किंवा भारतातील शेतकरी असतील त्यांची पण उलाढाल होते आणि शेतकऱ्यांच्या बरोबर शेतकऱ्यांना लागणारे मजूर असतील किंवा खतं देणारे कंपन्या असतील किंवा औषधं देणारे कंपन्या असतील, त्यांना लागणारे पॅकिंगचे मटेरियल असेल, असे सगळ्यांचीच उलाढाल होते. जरी व्हॅलेंटाईन डे हा जरी म्हणजे परदेशातला असला परंतु शेतकऱ्यांना त्यापासून चांगलं उत्पन्न मिळते. साधारणपणे आपण सकाळच्या वेळेसच फुलांची काढणी करतो. पॉलिहाऊसमध्ये फुलांची काढणी केल्यानंतर बकेटमध्ये 5 ते 10 लिटर पाणी असतं, त्या पाण्यामध्ये आपण फुलं ठेवतो आणि ती फुलं काढणी झाल्यानंतर कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवली जातात. कोल्ड स्टोरेजमध्ये साधारणपणे टेम्परेचर हे 2 डिग्री ते 5 डिग्री मेंटेन केलं जातं. काही 2-3 तास आतमध्ये ठेवल्यानंतर हार्डनिंग झालं त्याचं, कारण पॉलिहाऊसमधून पॅकिंगमध्ये नेताना त्याचं डिहायड्रेशन होतं. मग कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवल्यानंतर त्याचं हायड्रेशन झाल्यानंतर आपण ते पॅकिंगसाठी घेतो. सर्वप्रथम आपण त्याचा एक 10 ते 15 सेंटीमीटरचं डिलिफिंग करतो. म्हणजे जे शेवटचे पानं असतात ते मशीनद्वारे ते काढले जातात. त्यानंतर लेंथ वाईज ग्रेडिंग केलं जातं, 40 सेंटीमीटर, 50 सेंटीमीटर, 60 सेंटीमीटर. त्यानंतर सॉर्टिंग केलं जातं वेगवेगळ्या ओपनिंगनुसार. त्यानंतर मग त्याचं बंचिंग केलं जातं. आता एक्सपोर्टला बंचिंग वेगळं असतं, 10 फुलांचं असतं, कधी 12 फुलांचं असतं. आणि डोमेस्टिक मार्केटला स्टॅगर्ड असतं, म्हणजे एका बंचमध्ये 20 फुलं असतात, पुढे 12, पाठीमागे 8. आणि ते बंच केल्यानंतर मग ज्यावेळेस आपण डिस्पॅच करतो, मग कोरिगेटेड बॉक्समध्ये आपण ते एका बॉक्समध्ये 30 बंच ते 35 बंच, म्हणजे लेंथनुसार आपण त्या बॉक्समध्ये स्ट्रॅपिंग करून ते आपण डोमेस्टिक मार्केट किंवा एक्सपोर्टसाठी पाठवतो. आमच्याकडे पॉलिहाऊसमध्ये लाल गुलाबामध्ये टॉप सिक्रेट म्हणून व्हरायटी आहे. त्यानंतर ऑरेंज कलरमध्ये रॉकस्टार म्हणून आहे, येलोमध्ये सोलियर आहे, ॲव्हलांच व्हाईट कलरमध्ये आहे, त्यानंतर पीचमध्ये पीच ॲव्हलांच आहे आणि बाय कलरमध्ये जिमेले आहे. असे 4-5 कलर आमच्याकडे आहेत. आणि मार्केटमध्ये आता सध्या व्हाईट फुलांना पण खूप डिमांड आहे. व्हाईट, त्यानंतर रिवाईव्ह म्हणून एक पिंक कलर आहे, तो पण खूप डेकोरेशनला, लग्नांमध्ये, इंडोर लग्न असतात त्यावेळेस ते वापरले जातात.
धन्यवाद सर, आपण आमच्या Satark Maharashtra या चॅनलला खूप छान प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.